नमस्कार प्रेक्षकांनो, कालच्या प्रोमोमध्ये आपण पाहिलं होतं की ऐश्वर्या खूपच चिडलेली होती आणि ती स्टोअररूममध्ये जाऊन जानकीच्या नावाचा जप करत असते आणि म्हणते की जानकी तुझं काय करू गं मी, आणि असं म्हणून ती एक संदल तिथं पाडत असते आणि ते पेटी खाली पडल्यानंतर तिला त्यामधून एक डायरी मिळते आणि त्या डायरीमध्ये पार्वती रणदिवे हिचं रहस्य लपलेलं आहे. तर ते रहस्य आता इथे ऐश्वर्या उलगडून काढेल. तर इथे का चिडले आहे हे आपण पाहूयात. तर इथे जानकी सुमित्राला म्हणत असते, आई आपल्या घरावरती अजून एखादं कोणीतरी संकट आणलं तर काय करायचं? यावरती सुमित्रा म्हणते, कोण ते ऐश्वर्या? तू कशाला घाबरतेस? त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायला आपण आहोत की. तिच्या हे लक्षात कुठं आले की आपण एकत्र आहोत? तिच्या हे लक्षातच आलं नाही आहे आणि आपला प्लॅन काय आहे हे तिला कुठं माहिती आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला मात्र प्रचंड राग आलेला आहे आणि तिने हे सगळं दाराच्या पाठीमागे उभारून ऐकलेलं आहे, हे ऋषिकेशनं पाहिलेलं आहे. ऋषिकेश, जानकी आणि सुमित्रा मिळून ऐश्वर्याला धडा शिकवतील का?